शायद समर सोमर कॉलेज आज इथे पंढरपूर इथे सायक्लोथॉनच्या माध्यमातन दरवर्षी खूप चांगला उपक्रम आपल्या महाराष्ट्रातल्या सायक्लिंगच्या लोकांच्या माध्यमातन केला जातो आणि आपल्या सगळ्यांना माहित आहे की आदरणीय प्रधानमंत्री जी त्यांच्या आयडियातन फिट इंडिया मोहीम हे संपूर्ण देशभरामध्ये सुरू आहे म्हणून स्पोर्ट मंत्रालयाच्या माध्यमातून संडे ऑन सायकल हा कार्यक्रम दर संडे ला घेतला जातो पूर्ण देशभरामध्ये आणि जेव्हा मला माहित पडलं की पंढरपूरला आणि खास करून आज एकादशी पण आहे रविवार पण आहे आणि आपल्या महाराष्ट्रातले जेवढेही सायकल चालवणारे लोक आहे इथे येतात इथे रिंगण घालतात आणि पन, दर्शनासाठी येतात आणि आपल्यासाठी खूप अभिमानाची गोष्ट आहे आणि म्हणून स्पोर्ट मिनिस्ट्रीच्या माध्यमातून फिट इंडियाच्या माध्यमातून आज याला रिक्नाईज करून आज आम्ही सुद्धा इथे आलेलो आहोत आपले पालकमंत्री साहेब सुद्धा इथे आहे आमदार महोदय वगैरे सगळे या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेला आहे आणि भविष्यात फिट इंडियाच्या अंतर्गत सायक्लिंग ला कसं सा, पुढे घेऊन जात आहे स्पोर्ट मिनिस्ट्री पूर्णपणे मदत करेल त्यांना आज आम्ही पण इथे देणार आहोत आणि फिट इंडिया मोहीम हे पुढे घेऊन जाण्यासाठी सायकलिंग अजून जास्त जास्त जास वाढली पाहिजे चांगले लोक पुढे गेले पाहिजे या अनुषंगाने आजच्या कार्यक्रमात मी सहभागी झाले स्वच्छता पंढरपूर मध्ये गेल्या काही दिवसापासून आपण बघतो वर्षापासून ही सायकलवारी वारी बरेचसे सहकार्य अख्ख्या महाराष्ट्रातून साजरी करत असतात मला वाटतं खूप चांगला हेतू हे पायी वारीच्या ऐवजी सायकल व्हॅली आहे आणि त्या सायकल व्हॅलीच्या माध्यमातून जे पंढरपूर नगरीमध्ये त्यांचं सगळ्यात आगमन झालं मनापासून मी स्वागत करतो मला शुभेच्छा देतो व्हिज्युअल घेतात आत्ता विज्युअल घेतो